अरे चांदन चांदन झाली रात, माझ्या कान्हाची पाहत होते मी वाट, माझ्या कृष्णाची पाहत होते मी वाट, माझ्या कन्हैयाची पाहत होते मी वाट.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, माझ्या कृष्णाची पाहत होती वाट, माझ्या कान्हाची पाहत होती वाट.
हे गोपिका म्हणायला लागली, असं केलं तर जमणार नाही का? म्हणले कसं? मुंबईचा सोनार बलवा हो, कृष्णाला करधोडा बनवा हो, हाडादी कुंकवाचं घेऊन येतात. तिसरे म्हणायला लागले, तुम लोक मग फरक पडी घ्यावं. म्हणले कसं काय? अरे मुंबई सोनार येणार केव्हा, देवाला करधोडा बनवणार केव्हा, देवाला करधोडा चढवणार केव्हा, आणि कीर्तन संपणार केव्हा, आणि पंगत नपेक्षा असं करा ना. म्हणले कसं? चोपड्यातला सोनार बलवा हो, कृष्णाला करधोडा बनवा हो, हाडदी कुंकवाचं घेऊन येतात, अरे हाडदी कुंकवाचं घेऊन येतात, माझ्या कान्हाची पाहत होते मी वाट, माझ्या कन्हैयाची पाहत होते मी वाट.
हे चांदण चांदण झाली रात, माझ्या कृष्णाची पाहत होती वाट, या या कान्हाची पाहत होती वाट.
कन्हैया मोठमोठे व्हायला लागले. पाच दिवसाचे झाले. पाच दिवसात पुतना आली, पुतनाला संपवलं, अनेक राक्षसांना मारून मोक्ष प्रदान करून दिला. देव बारा दिवसात झाले. बारा दिवसाचा देवाचा बारशाचा सोहळा संपन्न होत आहे. साऱ्या गोपिका देवाला पाहण्याकरता आल्या. देवाकरता काही गोपिका गीत गात आहेत, काही दोहा गात आहेत, काही गोपिका उखाणे गात आहेत. उखाणे समजा तुम्हाला, उखाणे नावं नावं एक गोपिका उखाणं गाते, ऐकण्यासारखं आहे, तुम्ही ऐका, लक्षात राहिलं तर निश्चित ठेवा, तुम्हाला कामाला आहे, नाही राहिलं इथंच टाकून द्या. एक गोपिका उखाणा गाते, ऐकण्यासारखं आहे. कृष्णा खनखन कुदळी नवमन माती उभारल्या भिंती चितरले खांब दशरथाच्या घरी जन्मले राम. कृष्णा खनखन कुदळी नवमन माती उभारल्या भिंती चितरले खांब दशरथाच्या घरी जन्मले राम. राम गेले बांद्रा रुपये आणले पंधरा पंधराची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार, दाराला भिंती, भिंतीला कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं कृष्णाचं रूप, रूपासारखा कृष्णाचा आणि राधेचा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा. चंद्रभागेच्या वाळवंटी वारकरी म्हणतो नाव घ्या ना वारकरी, वारकरी म्हणतो नाव काय फुकाचं, ते तर हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या भरल्या गोण्या, बसायला दिलं पाट, समोर ठेवलं ताट, अगरबत्तीचा घमघमाट. आज नंदनंदन यशोदानंदन भगवान कृष्णाचं नाव घेतो, समय लावल्या तीनशे साठ. बरोबर आहे का? लक्षात राहिलं का? ते काय इतकं सोपं आहे का? इतकं पाठ करायला दोन दिवस घासावी लागली. विठ्ठल विठ्ठल.
काही गोपिका दोहा गातायत, काही गोपिका आरत्या गातायत, काही गोपिका पाळणा गातायत. कृष्णा करीते मी झोका झोपरे काना हलविते पाळणा, अरे निज रे निज निज रे काना. वर्षाचा सोहळा समाप्त झाला. परमात्मा हळूहळू लहानसे मोठे व्हायला लागले. परमात्मा आता रांगायला लागले. आता वेळ कमी असल्या कारणाने देव फटाफट मोठे होत आहे. कीर्तनात फटाफटच होत आहे. आणि देव रांगायला लागले. कसे रांगताय? तडवे तड हात तड हात टेकीत, तडवे तड हात तड हात टेकीत,
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
रांगायला लागले. रांगता रांगता पडायला लागले. पडता पडता बोलायला लागले. यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. मैया मैं कब से देख रहा हूँ अपने घर में तू ही गोरी, दादू भाई ही गोरा, मेरा बाबा ही गोरा, बड़े राम दादा ही गोरा, राधिका ही गोरी, मैं अकेला क्यों काला. बोले मुस्कुराते हैं मैया सुन मेरे प्यारे, गोरी गोरी राधिका के नैनो गजरा रे गजरा रे गजरा रे तेरी काली. चुकलं वाटतं काय जरा हे पप्पा गडबड केली होती. विठाल विठाल. काली नैनो वाली ने ऐसा जादू डाला इसलिए का नहीं मैया. और वे तू झूठ बोल रहे, अपने घर में सब लोग गोरे, में अकेला क्यों काला. यशोदा म्हणायला लागली, खरं सांगू? म्हणले सांग ना. अरे कृष्णा ज्यावेळेस तू जन्माला आला त्यावेळेस आपल्या चोपड्यात रोड सेटिंग होती म्हणून तू काळा आहे. विठ्ठल विठ्ठल. परमात्मा मोठे झाले, सारे सोंगडे एकत्रित केले. सारे सोंगड्यांना एकत्रित घेऊन गोपाळांना सांगितलं, तुम्हाला घरी काही मिळत नाही, तुमच्या तब्येत अशा कशा, कृष्ण आमच्या घरी भरपूर आहे. मग जातं कुठं? मथुरेच्या लोकांकरिता दही दूध तुप लोणी आणि आमुच्या करता केवळ ताक पाणी. कशी आमची तब्येत सुधारणार? मग देव म्हणले एक करा. काय करा? तुम्हाला पाहिजे ना माझ्या मागे या. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी दे तो पोट भरी. माझ्या मागे या, पोट भरून देणार. मग देवाच्या मागे यायचं, हातात काट्या घ्या, गोखरं घ्या, माती घ्या, काटे घ्या, कशा करता घ्या, याचं कारण तुम्हाला माहिती आहे. मग सगळे जण आले, श्रीमंत गोपिका पाहिली, तिच्या घरात देव चोऱ्या करतायत आणि ते चोऱ्या केल्यानंतर गाराने गोपिका यशोदेकडे घेऊन येत आहेत. यशोदे गाराने सांगावया आल्या गोकुळच्या श्रेया. यशोदे, तुझा मुलगा असा, तुझा मुलगा तसा, तुझा मुलगा फार घोडगरी, तुझा मुलगा फार विचित्र. आवरी आवरी आपुला कान्हा नाशियेल्या आमुच्या सुना. यशोदा म्हणायला लागली, असं माझ्या पोराने काय केलं? अजोनी लाज नये तुझ्या मना. यशोदा म्हणायला लागली, बाई माझी लाज काढते, असं काय काय केलं माझ्या पोराने सांग ना. ती म्हणली सांगितलं असतं पण बारा वाजून दहा मिनिटं झाले, काय काय सांगू. म्हणून शेवट दुसरी आली धावत ग बाई आणि काय केली मात, मुखासी मुख चुंबन देत, गड्यामध्ये हात घालीत, धरू जाता कोणासी सापडे ना यशोदे, बाळ तुझा ताना कोटवरे सोसू दे गाना. तिसरी आली म्हणायला लागली, यशोदे एका सांगण्यासारखं आहे का, ऐक जरा. तिसरी आली धावणी ग बाई याने काय केली करणी, पतीची दाढी माझी डोक्याची वेणी, दोहीसी गाठ देव.